वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येला आठवडा उलटला तरी मारेकरी अजूनही मोकाटच आहेत. वैष्णवीचा पती शशांक, सासू लता हगवणे आणि नणंद हगवणेला अटक केली आहे. मात्र सासरा आणि मोठा दीर अजूनही मोकाट आहेत. त्यामुळे पुणे पोलीस या प्रकरणामध्ये कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करतायत का असा सवाल विचारला जातोय. वैष्णवीचं बाळ कुशीमध्ये आलं आणि त्याचा आनंद असल्याची प्रतिक्रिया तिच्या आई वडिलांनी Saam TVशी बोलताना दिली आहे. माझ्या लेकीला न्याय द्या अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे. तसंच नातू आमच्या सोबतच राहणार, लहानाचं मोठं करू असंही त्यांनी म्हटलंय. वैष्णवीच्या आत्महत्येनंतर हगवणेची मोठी सूनही समोर आली आहे. कुटुंबाकडून आपल्याला मारहाण होत असल्याचा आरोप तिनं केलाय. तर पोलिसांत गुन्हा दाखल आहे, मात्र राजकीय दबाव असल्यानं अनेकदा कारवाई झाली नसल्याचं देखील मयुरी जगताप हिनं म्हटलंय. वैष्णवी हगवणे प्रकरणी हत्येच्या पद्धतीनंच चौकशी होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी म्हटलंय. वैष्णवीची ऑडिओ क्लिप आणि तिच्या माहेरच्यांचं म्हणणं यावेळी लक्षात घेऊन चौकशी करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पोलिसांनी कठोर कारवाईचे आदेश दिलेत. असं कृत्य करणाऱ्यांना टायरमध्ये घालून मारा, सासू नणंद नवरा जेलमध्ये आहेत, सासरा पळालाय पण तो पळून पळून जाणार कुठे असं देखील अजित पवार म्हणाले. पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरणाची राष्ट्रीय महिला आयोगानं दखल घेतली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकांना पत्र लिहिलंय. पोलिसांनी निष्पक्ष तपास करावा अशा सूचना आयोगानं दिल्या आहेत.